कालच्या वेळेस कालच्या वेळेस सुद्धा तुम्ही भाऊंना विचारा मुख्यमंत्री साहेब सेनेला तिकडे द्यायचं असेल सावंतांच्या घरात असेल मान्य आहे कुणालाही धनुष्य धनुष्यबंधाला द्या सर्वांना द्या कुणालाही द्या साधा शिवसैनिक द्या निवडून आणायची जबाबदारी तानाची समज कुणालाही झाला तोही विषय मागा बघा आणि मग त्या काळूवळूला राक्षसी वृत्तीला ज्याला फक्त निश्चित सवय अलग, अलग, अलग का लक्षात मग त्यांनी एक काळीबा सुरू करा केला या शाखा प्रमुखाला फोन कर त्या तालुका प्रमुखाला फोन कर आणि सांगायचं की नाही साहेब आमच्या बाजूलाच आहे साहेब आता बघा मग आपण सगळे तुम्हाला आदेश येईल आपल्या बाजूलाच काम करायचं आहे आणि म्हणून आज माझ्या तमाम शिवसैनिकांच्या माध्यमातून मी विचारू शकतो हे माझ्यापेक्षा मार्गदर्शक सिनियर मंडळी आज व्यासपीठावर आहे आमदाराचं काम काय खासदाराचं काम काय ग्रामपंचायतीच्या सरपंचाचं काम काय तालुका पंचायतचा सभापती त्याचं काम काय जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष सभापती यांचं काम काय हे घटनेत तरतूद केलेलं आहे कोणी काय करायचं त्या ठिकाणी खासदार खास दार देशाच्या मुख्य खास दारात तो प्रवेश करतो संपूर्ण देशाच्या प्रश्नावरती बोलायचा त्याला अधिकार प्राप्त मला वाटत केंद्रामध्ये सगळ्यात छोटा छोटी योजना हो बघितलं तर शंभर कोटीच्या खाली कुठलीही नसते शंभर कोटी त्याला वरचा लिमिटच नाही पाच हजार कोटी दहा हजार कोटी पन्नास हजार कोटी एक लाख कोटी त्याला लिमिट नाही हे आमदाराचे कामात ठरलेले आहेत आपल्या मतदारसंघावर राज्याच्या हिताविरोध तो बोलू शकतो काम करू शकतो असं नाही की तो माझ्या ह्या नाही म्हणून विधानसभेत तो ह्याच मतदारसंघावरती प्रश्न विचारू शकतो राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात चांद्यापासून बांधापर्यंत काय झालं तर त्या अंतराला आपल्याला सभागृहात उडवण्याचा अधिकार आहे त्याला कोणीही रोखू शकत नाही आणि मग गेल्या आठ दिवसातलं दहा दिवसातलं मी भाषण ऐकली काळूबाळू समोर आणि मला दुसरी नोट टंकी तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीस ला सुद्धा विधानसभेच्या वेळेस आमचा आजीत काहीतरी पोरखेड केला त्याने कुठेतरी धक्काबुक्की केली लगेच मारल मारल चाकू हल्ला झाला आमदारावरती चाकू हल्ला झाला काय माझं माहित नाही आमच्या आजीतनं काहीतरी करायला गेला ते भोला झाला आता परत फॉर्म करायला गेलं मुंबईच एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि बेचाळीस डिग्री मध्ये फुले मारे आमदाराला भोवळ आलीलो का दिवस दिवस गेले का काय चक्कर चक्करच काय कारण आहे आम्ही सात सात वर्षाचे बेचाळीस पंचावन्न डिग्री मध्ये आधी माझ्या हातात द्या बेडत्या द्या या द्या मी काम करून दाखवतो सर टाकत आहे बाजूला येणार मी मागणार नाही ना। असं हिंमत हे माझ्या वर्षात काम करायला धर्माचं तुझी हिंमत लोक खासदार काळू कबाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये बरे तुझी लगेच मीडिया लगेच हे काय हे काय आहे म्हणजे पद्धत आता तमामधाराशिस किल्ल्यातला मतदार या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही ही वस्तू ही वस्तू दि� आता आ, ते मी ते आिरघवला आम्ही सगळे पाण्याचं बघायला गेलो त्या ठिकाणी मी वस्तू सांगितलेलं चुकीचं काय मी काय बनवलं माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल यांचा शिवसेनेचा संबंध काय साधा प्रश्न आहे सर मार्गदर्शन करा तुम्ही मार्गदर्शक आहात यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का हा काळू थोरला जे काय घडलं सगळ्या सरकारी संस्था जे ह्याच्या बापानं वाटलं केरळ वाट लावतो तेरला भरलं पाहिला मित्र भंगार विका बापानं बरोबर आहे हा परणाच्या इतिहास सगळं बाब समजून घेतलं बरोबर आहे जे बाळू बाळूचा होत नाही का मग तुम्ही काय दिवे लावले ह्या सगळ्याचं आज आम्ही ह्या पेरणीमध्ये तसं या सगळ्यांच्या माध्यमातून नेत्यांच्या मधून हा कारखानातला मिळाला केवळ कॉपर लोकं भंगार सगळं कापून गेलं होतं काही शिल्लक नाही पूर्ण वाटण केलं होतं हे भंगार विकणारा आवला बरोबर आहे आणि हेच काम काय हा बोला काय झालं टी एस्टील जागा सांगतो तुकडून

या शेतकऱ्यांच्या कष्टाची साखर कोडवती सात लाख क्विंटल विकली लागलं भरवे तुझ्यासाठी आणि त्याच्यात तू खुला निवडून आणला त्याच्यात तो तुला निवडून आणला आणि मग तू पहिला काँग्रेसच्या लोकांना तुझा राजकीय बाप केला नंतर उद्धव ठाकरेचा तुझा काही संबंध होता सेनेचा काही संबंध नव्हता हो त्याच्यानंतर काही मंडळीला चौदा ते दे एकोणीस पर्यंत पकडला त्याच्यानंतर शिवसेनेचा राजकीय बाब तुला तानाजी जाऊन दिसत सरळ लुटू आता सरांचा मार्गदर्शकांचे ते म्हणतात शिवसेनेत त्या काढून मला असतो काढून कदाचित त्याला हिस्ट्री माहित नाही सरांना माहीत नाही आमच्या ज्ञानराजला माहित सावंत फॅमिली बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी म्हणून बाळकडून माझ्या घरात आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चा शिवसेने सोलापूर जिल्हा असेल पुणे जिल्ह्यातली शिवसेना आमदार राजे सावंत संभाजी त्या का मुला सांगा तू कालचा प्रवास आहे तुझ्या शिवसेनेचा काही नाही वस्तूच तिथे अलग रक्षा तू काय सांगतो आणलं आणि सगळ्या जिल्ह्याची वाट पाहल्यानंतर राजकीय बाब केलं मी परिश्रम गेलो राजकीय बाब झालो तरी ज्यावेळेस चर्चा झाल्या सत्तांतर झालं पूर्वीच मवियाचं सरकार आलं या काळूबाळून या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छद मांडला सगळ्याला माहिती प्रत्येक वेळेस नाही भ्रष्टाचार कशासाठी तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला केलेला नाही तुम्ही कशासाठी हे करताय त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब सत्ता कधी ते कधी जाती कळत नाही आता चान्स आहे आम्ही पैसे खायचं तर काय शेण खायचं का हे त्यांचे वाक्य त्यांच्याच वाक्यातलं अंबाबाईला समोरून बोलतोय तानाजी सावंत एकही शब्द खोटा काना मात्र सुद्धा बदलत नाही पैसे खायचे नाहीतर काय शेण खायचं अरे मला अधिकाऱ्यांना जातो मी त्रास दिला त्या अधिकारी त्यांनी पैसे काढणार आहेत ना ही कुठली पद्धत आहे आणि अशा पद्धतीनं बाप मांडला जन जनतेच्या हितासाठी आम्ही सरकार बनवलं त्यांना वाटलं आता पुन्हा आपल्याला काहीतरी ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि म्हणून ते थांबले आणि माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी कळा अजून पुन्हा एक राजकीय बाप परवाचा फॉर्म मारतो एक मन त्याचंही मी फोन भरणं केलं त्या राजकीय बाबा हे बघ मी दोन हजार एकोणीसला राजकीय बाप होतो तुला आता मानलाय मला माहिती आहे तू काय करणार नाही तुशाब्दी बसण बसून द्याला जाशील अजिबात जायचं नाही कारण मी फसवे मला साहेब तुमच्यापेक्षा पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे मी किती नाद्याचं पाण्यात पिढव हे मला माहित आहे की असे लई होऊन गेले माझ्याकडे तुम्ही फसला मी फसणार आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्राचा दांदा राजा काल परवा आपल्या धाराशी मध्ये काहीतरी होऊन गेले आणि त्यांचा अमरावतीच्या सभेत त्यांनी स्वतःचा मोबाईल लावून एक क्लिप ऐकवली दोन हजार चौदाच चा। मोदी साहेबांच खर तर अतिशय मोठे नेते आहेत त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझं मत व्यक्त करतो लोकशाहीच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करायचा प्रत्येकाला अधिकार आहे आहे अधिकार आणि त्या माध्यमातून दोन हजार चौदाच्या च्या भारताचा विकास करा आणि दोन हजार चौदा नंतर आज दोन हजार चोवीस दहा वर्षांचा भारताचा विकास बघा मित्र म्हणे हा विकास मुंबई दिल्ली किंवा उत्तर प्रदेश लखनौ पर्यंत मर्यादित राहिलेला नाही आज आपल्या भागात गेलेले हायवे बघतोय सुरत चेन्नई बघतोय झालेला वेळ चाल पुढं संभाजीनगर मध्ये झालेला हायवे बघतोय सोलापूरच्या हायवे बघतोय वेगवेगळ्या पद्धतीचे जनरेशन स्टेशन बघतोय शेतकऱ्यांना केलेली मदत आपण बघतोय शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा हजार रुपये महिला जात आहेत गोड डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत आणि सगळं असतात ज्याला माझा मतदार आहे मोबाईलवरती आहे सोशल मीडियावरती आहे आज जगामध्ये भारताची दोन हजार चौदाच्या उदकपद काय होतं आणि दोन हजार चौदा नंतर आजपर्यंत भारताचा नंबर जगामध्ये कितवा गेला हे प्रत्येकाने बघावं सांगण्या मताचं आणि म्हणून जाणता क्लिप दाखवली महागाई कमी आणि कुठे महागाई कमी केली महागाई, के महागाई वाढली सर्वसामान्य जनताला काही ओरडोर सोडली ज्या काय माझ्या माता भगिनी आणि जे काय शेतात काम करणारे माझे शेतकरी कोणतं त्यांना माहीत नसत आज श्रीलंकेमध्ये पेट्रोलचा दर काय भाजीचा दर काय पाण्याच्या बाटलीचा दर काय हे माहित करून घ्यावा ना आमच्या राजा आज आमच्या शेजारी पाकिस्तान आहे या ठिकाणी सर्व बांगलादेशामध्ये का काय भाव करून घ्या तिबेटमध्ये काय भाव करून घ्या चायनामध्ये काय भाव करून घ्या माझ्या नेपाळमध्ये काय भाव करून घ्या म्हणजे ज्या वेळेस आपण ग्लोबली बोलायला जातो ज्या गोष्टी जाणत्या राजाने सांगितल्या आव्हान इतके झाली इतकं झालं ते त्यावेळेस काय बोलले होते दहा वर्ष हे कुठं खरं झालं त्याने आपला शब्द हो नाही पाकिस्तानामध्ये पेट्रोलचा भाव चारशे रुपये आहे चारशे रुपये लिटर पाण्याची बाटली आपली एक लिटरची दोनशे रुपयाला मिळते अंड आपल्याला दीडशे रुपयाला त्या ठिकाणी एक अंड मिळतं या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे अमेरिकेतलं उदाहरण घ्या जर्मनीबद्दल उदाहरण घ्या हे तुम्हाला कळतच सगळं पण कुठंतरी मतांतर लोकांना बोलवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा गोष्टीचा अवलंब करायचा लोकांची मती प्रवेश करायची आणि वेळ वाहून द्यायची पण हा माझा सर्वसामान्य मतदार भारत देशातला आपला मतदार बोलणार नाही तुमच्या चकव्याला फसणार नाही याची गॅरंटी आज मी शिवसेनेतर्फे आमच्या नरेंद्रभाई मोदींना देतो कारण माहित आहे काय काळ आज कधी न भूत भविष्य दहा वर्षामध्ये हो भारताची अर्थव्यवस्था पहिल्या पाच मध्ये आणि विश्वामध्ये हे कुणाचं काम आहे हे तुमच्या काळात का झालं नाही तुम्ही तरी चौतीस पस्तीस वर्ष सत्तेत होता हे तुम्हाला जमलं नाही ते करून दाखवलं ना आणि हा जो उपरीत विकास आहे तो जर पूर्ण करायचा असेल आपल्याला नरेंद्र भाई मोदींना परत त्या ठिकाणी पंतप्रधान झालेलं पाहायचं आहे हे माझ्या सर्वसामान्यांचं स्वप्न आहे मी एवढं आणि म्हणून आप कि बार चारशे पा आणि परत एकदा कळकळाची विनंती करायची आहे माझ्या सर्व तमाम शिवसैनिकांना त्या ठिकाणी चारशे जर करायचे असतील तर माझ्या धाराशिवचा एक लोकप्रतिनिधी थी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे कारण सत्ता ही येणार आहे नरेंद्र होणार आहे आणि जर आपला खासदार विरोधाचा असेल तर पुन्हा हा आकांक्षित जिल्हा असाच राहणार आहे याच्यामध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट कुठलेही येणार नाही मी वस्तूच त्याच्याबरोबर सर्वसामान्य पण सत्ता कुणाची येणार आणि मग मी माझं मतदान उभा आहे का आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी भाई यांचं स्थान बळकट करण्यासाठी आपल्यावरती जी जबाबदारी लागले आहे धाराशिवाची तो उमेदवार आपल्या ताई सौ अर्चना ताई पाटील यांचा खड्याळ आहे आणि मी माझ्या तमाम शिवसैनिकांना कळकळीची आणि नम्र विनंती करतो नम्र आव्हान करतो आपण जीवाच रान करून प्रत्येक गावागावात प्रत्येक शाखे शाखेत त्या ठिकाणी आपला मतदार जागृत करा सगळं मतदान गोळा करा आणि येणाऱ्या सात तारखेला घड्याळाच्या चिन्हापूरचं बटन दाबून आपण या ठिकाणी आपला उमेदवार कमीत कमी दोन लाख मतांना विजयी झाला पाहिजे हा शब्द आपल्या देशाचा या विश्वाचा नेता नरेंद्रभाई मोदी यांना आपण देऊ आणि जे माझे मार्गदर्शक आमचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी सांगितलं माझ्या तमाम शिवसैनिकांना कुठलीही यंत्रणा कुठलाही काय आम्हाला मान चुकावी लागणार नाही त्यासाठी तानाजी सावंत सक्षम आहे त्याने आपले सगळे जिल्हा प्रमुख आपल्या महिला आघाडीचे प्रमुख आपले तालुका प्रमुख आपले समन्वय यांच्या आजपासूनच भीट होते सगळी यंत्रणा कामाला चोवीस तासाच्या आत लागली पाहिजे आणि कल्गोळा कल्ली गोळा प्रचार दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र